एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वाघाव या ठिकाणी रोहन कुंभार हा कराडहून साताराला जात असताना वाघाव या ठिकाणी सिमेंटच्या ब्लॉकला थोपून त्याचा फार मोठा अपघात झालेला आहे आणि त्या अपघातामध्ये तो आज गंभीर स्वरूपाचा आज म्हणजे आय सी यूमध्ये आहे तो. परंतु अपघात होतात त्या पाठीमागची कारणं गेल्या आठवड्यात डी वाय एस पी साहेब असतील, तहसीलदार मॅडम असतील, माननीय अतुल भोसले बाबा आमदार असतील, त्यांनी आढावा बैठक घेऊन त्यावरती चर्चा केलेली आहे. परंतु आज अखेरसुद्धा त्या कराड सातारा रोडला एवढे अपघात होतात, बारीक सारीक लोक गाड्यावरून पडतात. खरं तर ही गोष्ट या डी पी जैन कंपनीच्या चुकीच्या कामाच्या पद्धतीमुळे होत आहे आणि खरोखर या अपघाताच्या खरा दोषी कोण असेल तर ही डी पी जैन कंपनी आहे. त्यासाठी जॅन फाउंडेशन आमचे संस्थापक अध्यक्ष जावेदभाई नायकोडे असतील, कुंदनजी वाघमारे असतील व रोहन कुंभार यांचे वडील व त्यांची बहीणसुद्धा या ठिकाणी आलेली आहे. आम्ही आमच्या व्यथा तुमच्यापर्यंत मांडण्यासाठी आलेलो आहे की असे जे अपघात होतात त्याच्यावरती कायमस्वरूपी बंदोबस्त व्हावा, कारण की एखादा कुटुंब प्रमुखावरती जर एखादी गोष्ट काय झाली तर ते कुटुंब उद्ध्वस्त होतं. आणि आमची मॅडमकडे आता एकच मागणी आहे की त्या जो रोहन कुंभार आहे त्याचा जो झालेला अपघात आहे त्याची सखोल चौकशी करून त्या रोहन भाटेंना जे वैद्यकीय काय गोष्टी असतील, आणखी त्याच्या काय गोष्टी असतील ते त्यांनी पुरेपूर कराव्यात. अन्यथा पंधरा दिवसानंतर आम्ही सर्व विविध संघटनेचे आमचे पदाधिकारी आम्ही या तहसीलदार कार्यालयासमोर आत्मदहन केल्याशिवाय राहणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. थांबतो.